18 ऑगस्ट 2023 राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर शरद पवारांनी बीड जिल्ह्यात सभा घेतली. या सभेवेळी परळीतल्या एका नेत्यानं सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलं. तब्बल 700 गाड्यांच्या ताफ्यासह या नेत्यानं शरद पवार गटात प्रवेश केला. त्यानंतर काहीच दिवसात शरद पवार गटाच्या प्रदेश उपाध्यक्षपदी निवड करत पवारांनी त्या नेत्याला बळ दिलं. त्या नेत्याचं नाव बबन गित्ते. याच बबन गित्तेंवर आता परळीत एका सरपंचाची गोळ्या झाडून हत्या केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. 29 जूनच्या रात्री परळीतल्या बँक कॉलनी परिसरात मरळवाडी गावचे सरपंच बापूराव आंधळे यांच्यावर बबन गित्ते यांनी गोळ्या झाडल्याचा आरोप आहे. या गोळीबारात बापूराव आंधळे यांचा जागीच मृत्यू झाला आणि परळीसह संपूर्ण बीड जिल्हा हादरला. पैशांच्या वादातून ही हत्या झाल्याची प्राथमिक माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे. पण ज्यांच्यावर गोळ्या झाडण्यात आल्या ते बापूराव आंधळे हे dhananjay munde समर्थक असल्यामुळं या हत्येमागं राजकीय वॉर असल्याचे आरोप होत आहेत. नक्की हे प्रकरण आहे काय? बबन गित्ते यांचा आजवरचा इतिहास काय? या घटनेनंतर काय आरोप होत आहेत हेच या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. 29 जून रात्री 8:30ची वेळ. इंडिया विरुद्ध साऊथ आफ्रिका वर्ल्ड कप फायनलचा थरार रंगला होता. पण त्याचवेळी परळीत वेगळंच थरार नाट्य सुरू होतं. पोलिसांनी नोंदवलेल्या FIR नुसार परळीतल्या बँक कॉलनी परिसरात राहणाऱ्या महादेव गित्ते यांच्या घरी मरळवाडीचे सरपंच बापूराव आंधळे यांना बबन गित्ते यांनी बोलावून घेतलं. त्याप्रमाणे आंधळे आपले नंदागौळ गावचे सहकारी ज्ञानबा गित्ते यांच्यासोबत तिथे पोहोचले. महादेव गित्ते यांच्या बँक कॉलनी परिसरातील घरासमोर फारशी रहदारी नव्हती. घराबाहेरच बबन गित्ते यांनी बापूराव आंधळे यांना पैसे आणलेस का असं विचारलं. यावेळी गित्तेंनी त्यांना आईवरून शिवीगाळ करण्यास सुरुवात केली. तेव्हा बापूराव आंधळेंनी आईवरून शिव्या देऊ नका असं गित्तेंना सुनावलं. तेव्हा गित्ते आणि त्यांच्या इतर 5 सहकाऱ्यांसह आंधळे आणि त्यांचे सहकारी ज्ञानबा गित्ते यांच्यात मोठा वाद झाला. या वादाचं रूपांतर आधी बाचाबाची आणि नंतर हाणामारीत झालं. यावेळी बबन गित्ते यांनी आपल्या कमरेला असलेलं पिस्तूल काढून बापूराव आंधळे यांच्या डोक्यात गोळी झाडली. त्यानंतर जखमी झालेल्या आंधळे यांच्या डोक्यात गित्तेंचे सहकारी राजाभाऊ नेहरकर यांनी कोयत्यानं वार केले. या हल्ल्यात बापूराव आंधळे यांचा जागीच मृत्यू झाला. हे प्रकरण एवढ्यावरच थांबलं नाही. आंधळेंचे सहकारी ज्ञानबा गित्ते यांच्यावर महादेव गित्ते यांनी गोळीबार केला. गोळी छातीत लागल्यानं ज्ञानबा गित्ते जखमी झाले. त्यानंतर बबन गित्तेंचे सहकारी मुकुंद गित्ते आणि राजेश वाघमोडे यांनी ज्ञानबा गित्ते यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. जखमी झालेल्या ज्ञानबा गित्ते यांना तिथेच सोडून देत हे सगळे आरोपी एका स्कॉर्पिओ गाडीनं पळून गेले. या संपूर्ण राड्यात बबन गित्ते यांचे सहकारी महादेव गित्ते यांनाही गोळी लागून ते जखमी झाल्याची माहिती मिळते. आंधळेंचे सहकारी ज्ञानबा गित्ते आणि बबन गित्तेंचे सहकारी महादेव गित्ते यांच्यावर सध्या अंबाजोगाईतल्या स्वामी रामानंद तीर्थ वैद्यकीय महाविद्यालयात उपचार सुरू आहेत. या घटनेबाबत बबन गित्ते यांच्यासह महादेव गित्ते, मुकुंद गित्ते, राजाभाऊ नेहरकर आणि राजेश वाघमोडे यांच्यावर परळी शहर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय.
IPCच्या कलम 302, 307, 120 ब, 323, 326 अशा विविध कलमांतर्गत हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान जखमी असलेल्या महादेव गित्ते यांची चौकशी सुरू असून हा व्हिडिओ शूट होईपर्यंत बबन गित्ते यांच्यासह इतर आरोपींचा पोलीस शोध घेत आहेत. आरोपींना पळून जायला मदत करणाऱ्या 4 जणांना पोलिसांनी अटक केली असून पळून जाण्यासाठी वापरलेली स्कॉर्पिओ गाडी ताब्यात घेण्यात आली आहे. पैशाच्या वादातून ही हत्या झाल्याची माहिती स्थानिक पोलिसांकडून देण्यात आली आहे. पण या घटनेनंतर परळी शहरात काही काळ तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती. हत्या झालेल्या बापूराव आंधळे यांच्या समर्थकांनी परळी पोलीस स्टेशन बाहेर आरोपींना अटक करण्याची मागणी करत घोषणाबाजी केली. पैशाच्या वादावरून हत्या झाल्याचं सांगण्यात येत असलं तरी बापूराव आंधळे हे dhananjay munde यांचे समर्थक असल्यानं राजकीय हेतूनं ही हत्या झाल्याचे आरोप होत आहेत. या हत्येप्रकरणी dhananjay munde यांच्या जवळच्या व्यक्तींची चौकशी करण्याची मागणी शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांच्याकडून करण्यात आली आहे. तर राजकीय वैरातून बबन गित्ते यांना अडकवण्याचा प्रयत्न गेल्या काही दिवसांपासून सुरू असून त्यासाठी पोलिसांवर दबाव आणला जात असल्याचा आरोप जितेंद्र आव्हाड यांनी केलाय. तसंच पहिल्यांदा गोळीबार कोणी केला याची पोलिसांनी चौकशी करावी अशी मागणी करत आमचा पक्ष बबन गित्तेंच्या पाठीशी असल्याचंही आव्हाड म्हणाले. पण बबन गित्ते आणि बापूराव आंधळे यांच्यात वाद होण्यामागची नेमकी कारणं काय, बबन गित्ते यांचा इतिहास काय ते बघूयात. बबन गित्ते यांचा राजकीय प्रवास हा भाजपचे दिग्गज नेते गोपीनाथ मुंडेंच्या सावलीतून सुरू झाला. मुंडेंच्या निधनानंतर 2014च्या विधानसभा निवडणुकीत गित्तेंनी पंकजा मुंडे यांना पाठिंबा दिला. पण त्याचवेळी आपली स्वतःची जनक्रांती संघटना काढून गित्तेंनी स्थानिक राजकारणात आपला स्वतंत्र गट तयार केला. 2019च्या विधानसभेला त्यांनी परळी विधानसभेत राष्ट्रवादीच्या dhananjay munde यांना पाठिंबा दिला. या पाठिंब्याच्या बदल्यात बबन गित्तेंच्या पत्नी उर्मिला गित्तेंना परळी पंचायत समितीच्या सभापती पदाची जबाबदारी देण्यात आली. पत्नी सभापती असल्या तरी राजकारणाची सूत्र बबन गित्तेंच्याच हातात असल्याचं सांगितलं जायचं. याच काळात त्यांच्यावर विविध आरोप झाले. पुढे काम करण्यात त्यांच्यावर मर्यादा येऊ लागल्या. यातूनच गित्तेंचा dhananjay मुंडेंच्या गटाबरोबर वाद झाला असं सांगण्यात येतं. जानेवारी 2021 मध्ये गित्तेंच्या पत्नीविरोधात पंचायत समितीत बहुमतानं अविश्वास ठराव आणला गेला. त्यावेळी राष्ट्रवादीच्या पंचायत समिती सदस्यांसोबतच भाजपच्या पंचायत समिती सदस्यांनी सुद्धा उर्मिला गित्ते यांच्या विरोधात मतदान केलं आणि अविश्वास ठराव 1 विरुद्ध 10 असा मंजूर झाला. उर्मिला गित्तेंना पदावरून पायउतार व्हावं लागलं आणि तिथेच dhananjay munde आणि गित्ते यांच्यात वादाची पहिली ठिणगी पडली. गित्ते मुंडेंच्या विरोधात गेले असंही सांगितलं जातं. आता परळीसह बीड जिल्ह्यातल्या गावांमध्ये बबन गित्तेंचा चांगला जनसंपर्क आहे. राष्ट्रवादी पक्षात पडलेल्या फुटीनंतर बीडमध्ये पक्ष वाढवत dhananjay मुंडेंच्या ताकदीला शह देण्यासाठी शरद पवार मोहरा शोधत होते. त्याचवेळी बबन गित्तेंची नाराजी पवारांनी हेरली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात फूट पडल्यानंतर शरद पवारांनी महाराष्ट्र दौऱ्याला सुरुवात केली. त्यासाठी पवारांनी अजित पवारांकडे गेलेल्या दिग्गज नेत्यांचे गड हेरले.
भुजबळांच्या येवल्यात सभा घेतल्यानंतर 18 ऑगस्ट 2023ला पवारांनी धनंजय मुंडेंच्या बीडमध्ये स्वाभिमान सभा घेतली. या सभेच्या वेळी बबन गित्ते यांनी मोठं शक्ती प्रदर्शन केलं. जवळपास 700 ते 800 गाड्यांचा ताफा घेऊन येत गित्तेंनी शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला. यावेळी धनंजय मुंडेंना आसमान दाखवणार असल्याचंही गित्ते यांनी बोलून दाखवलं. शरद पवारांनीही धनंजय मुंडेंच्या विरोधात बीड जिल्ह्यात प्रभावी नेतृत्व उभं करण्यासाठी गित्तेंना बळ द्यायला सुरुवात केली. पक्षप्रवेशानंतर फक्त 10 दिवसात गित्तेंची शरद पवार गटाच्या प्रदेश उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली. यामुळे स्थानिक राजकारणात सक्रिय असणाऱ्या बबन गित्तेंचं नाव राज्याच्या राजकारणात घेतलं जाऊ लागलं. गित्तेंच्या ताकदीचा फायदा पवारांचे बीड लोकसभेचे उमेदवार बजरंग सोनवणे यांच्या प्रचारातही झाला. त्यावेळी गित्ते आणि मुंडे समर्थक अनेकदा एकमेकांसमोर आल्याचं सांगण्यात आलं. पण धक्कादायक गोष्ट म्हणजे हत्या झालेले मरळवाडी गावचे सरपंच बापूराव आंधळे हे बबन गित्तेंच्याच प्रभावातून राजकारणात आले होते. गित्तेंच्याच पॅनलमधून निवडणूक लढवत ते मरळवाडी गावचे सरपंच झाले. त्यामुळे बबन गित्तेंचे कट्टर समर्थक अशी बापूराव आंधळेंची ओळख निर्माण झाली. पण गित्तेंनी धनंजय मुंडेंची साथ सोडल्यानंतर बापूराव आंधळे हे मुंडेंच्याच गटात राहिले. त्यामुळे आंधळे आणि बबन गित्ते यांच्यात राजकीय वितुष्ट निर्माण झाल्याचं सांगितलं जातं. त्यामधूनच ही हत्या झाल्याचा आरोप आता करण्यात येतोय. आता बबन गित्तेंचा इतिहास सांगायचा झाला तर 2002 मध्ये परळीतील राष्ट्रवादीचे युवा नेते संगीत डिघोळे यांची हत्या झाली होती. यामध्ये किशोर फडला अटक झाली. या प्रकरणात निर्दोष सुटल्यानंतर किशोर फडनं राष्ट्रवादीत प्रवेश करत 2009ची विधानसभा लढवण्याची घोषणा केली. तेव्हा किशोर फडची भर दिवसा हत्या झाली आणि या प्रकरणात बबन गित्तेंना अटक झाली होती. तसंच पंचायत समिती सभापती पदाच्या अविश्वास ठरावावर मतदान पार पडल्यानंतर गित्तेंच्या कार्यकर्त्यांनी मोठा राडा केला होता. पोलिसांनी जमावबंदीचे आदेश दिलेले असतानाही गित्तेंच्या घरासमोर 200 ते 300 जणांचा जमाव गोळा झाला होता. पोलिसांनी गर्दी पांगवण्याचा प्रयत्न केल्यावर बबन गित्ते आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी पोलिसांसोबत हुज्जत घातली. त्यानंतर पोलिसांनी कारवाई करत बबन गित्ते यांच्यासह 11 जणांना अटक केली होती. शासकीय कामात अडथळा आणल्याच्या कारणावरून त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात आले होते. त्याचबरोबर यावेळी 2 गावठी पिस्तुलं, 4 जिवंत काडतुसं, धारदार शस्त्र आणि लाठ्या काठ्या अशी हत्यारं पोलिसांनी जप्त केली. या प्रकरणातून सुटल्यानंतरच बबन गित्तेंनी धनंजय मुंडेंविरोधात शड्डू ठोकले आणि आपला संपर्क वाढवायला सुरुवात केली. पण या गोळीबार प्रकरणामुळे त्यांच्या राजकीय कारकिर्दीलाच वेगळं वळण मिळण्याची चर्चा होते. या प्रकरणाची चौकशी पोलीस करत असून आरोपींचा शोध अजूनही सुरू आहे. त्यानंतरच या प्रकरणाचा संपूर्ण उलगडा होऊ शकतो. या प्रकरणाबद्दलची तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.